हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यायला लागते? असा द्यायला लागते नवनीत राणासारख्या? कोण कोण आशीर्वाद देणार हात वर करा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल. बरोबर आहे काय? तिकडे आशीर्वाद देणार नाही काय? बाहेरचे लोक आशीर्वाद देणार नाही काय? अरे आज एक लक्षात ठेवा की या सरकारने पहिले दिलेलं आहे, पहिले देत आहे आणि ज्याचा खाल्लं त्याला जागी लागलं जागलं पाहिजे. अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका. जो आपल्या सोबत उभा आहे त्याच्या सोबत आपण उभं राहा, हे वचन सुद्धा आपण घेऊन पुढे गेलो पाहिजे.
ही सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे का? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे? योजना केवळ आता यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना या नालायक लोकांनी आणली आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं. हे सख्या बहिणी म्हणताय, सख्या बहिणीला फसवण्यासाठी योजना आणताय आणि ते मतासाठी आणताय. बहिणीच्या भावनाशी खिलवाड आहे. महाराष्ट्रातील तमाम बहिणींना सांगतो आहे, हा Ravi Rana जे म्हणला आहे ते सरकारच्या मनातील बोललेला आहे, ते शिंदेच्या मनातील, ते फडणवीस यांच्या मनातील, ते अजित पवारांच्या मनातील बोलला आहे की योजना केवळ आणि केवळ मतासाठी आहे. मताची झाली कडकी, बहीण आठवली लाडकी. आणि हा जो बोललाय Ravi Rana, हा बेमान माणूस बहिणीला फसवण्यासाठी हे काय लोभ देतो, प्रलोभन दाखवतो आणि दीड हजार रुपयामध्ये मत घेण्यासाठी काय ह्याला वाटलं की आमच्या बहिणी विकाऊ आहेत, या आमच्या बहिणी या दीड हजार रुपयाला विकणं मतदान विकतील. एवढा करंटा नालायक माणूस मी राजकारणात पाहिला नाही.
सर, हा महाराज
महाराष्ट्रातल्या मतदारांचा अपमान आहे, विशेष करून महाराष्ट्रातील संपूर्ण महिला वर्गांचा अपमान, माझ्या सर्व भगिनींचा अपमान आहे हा. या अपमान या सरकारने केलेला आहे. माझ्या भगिनींची या सरकारने आता माफी मागितली पाहिजे. ही योजना आम्ही मतासाठी आणली होती, आता हे उघड झालं आहे, त्याबद्दल आम्ही माफी मागतो. ही माफी या सरकारने मागितली पाहिजे.
असं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या महिलांचा मोठा, ज्या लाखोच्या संख्येने अमरावती जिल्ह्यामध्ये ज्यांची नोंदणी झाली त्यांना प्रमाणपत्र वाटपचा प्रोग्राम होता. अत्यंत खेडीमेडीच्या वातावरणामध्ये एक बहीण भावाचं जे नातं असते त्या नात्यामध्ये गमतीनं आणि सगळ्या महिला हसत होत्या. एक गमतीनं हे वक्तव्य केलं आणि बहीण भावाचं हे नातं जे असते हे गमतीचं असलं पाहिजे, आपुलकीचं असलं पाहिजे, प्रेमाचं असलं पाहिजे. आणि त्या नात्यामध्ये मी गमतीनं बोलून त्याचा जो विरोधक बाऊ करताय, मला असं वाटते त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. लाखो करोडो महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहिणा या बहीण या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. सतरा तारखेला प्रत्येक महिने बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारच्या माध्यमातून टाकणार आहे. आणि मला या सगळ्या गोष्टी जेव्हा दिसत आहे की हजारो लाखोच्या संख्येमध्ये एक पहिला मेळावा Ravi Rana यांनी आज मी घेतला युवासेना पार्टीच्या वतीने, सगळ्या लाभार्थ्यांना इथे बोलवलं, त्या ठिकाणी त्यांचं जेवण होतं, हसी हसी खेडीच्या वातावरणामध्ये आम्ही गंमत केली, महिलांनी काही प्रश्न विचारले, मी सुद्धा विचारले. तर अशा वक्तव्याचं विरोधकांनी कुठल्या प्रकारचं बहु करू नये, कारण की आज येणाऱ्या काळामध्ये मी हे पण बोललो की सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सरकारनी पंधराशेचे तीन हजार करावे हे सुद्धा मागणी केली, आशा वर्कर मदतनीसचा पगार वाढवा ही सुद्धा मागणी केली. तर मला असं वाटते की विरोधकांनी काही चांगल्या गोष्टी शिकलं पाहिजे. कुठली तरी एखादी गोष्टी बहीण भावाच्या नात्यामधली पकडून त्याच्यावरही विरोधक आपला राजकीय पोळी शेकत आहे हे योग्य नाही आहे. हा हसी मजाकचा एक भावाचा बहिणीचा एक नातं जे असते त्यावर मी बोललेलं आहे. अशा प्रकारचं गंभीर त्याच्यामध्ये कुठलं नाही आहे की कुठे पैसे वापस घेणार आहे. कधी भाऊ बहिणीला देत असते, वापस घेत नसते. पण एवढं तरी विरोधकांना लक्षात आलं पाहिजे की भाऊ नेहमी बहिणीला देत आलेला आहे आणि देत राहणार आहे.